तुमच्या संसारात सगळं अलबेल आहे का हो? म्हणजे सगळं छान छान मस्त मस्त चाललंय का? जर चाललेलं नसेल, तुम्हाला असं वाटत असेल की काहीतरी प्रॉब्लेम आहे, घरात सुखशांती मिळत नाहीये, सतत वाद होत आहेत, काही ना काहीतरी बिनसतंय, तर मी काय म्हणते, 12 सूत्र या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. ती सूत्र तुम्ही अवलंबून बघा, बघा तुमच्या आयुष्यात काही फरक पडतोय का? चला तर मग सुरुवात करूया, पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका. मित्रांनो, कधी कधी साध्या साध्या गोष्टी असतात, यांनी काय फरक पडणार आहे आपल्या आयुष्यात असं बघता क्षणी आपल्याला वाटतं खरं, पण ते जर आपण करून बघितले आणि सगळ्यात महत्त्वाचं सातत्याने केल्या तर आपल्या आयुष्यात निश्चित बदल घडून येतो. चला तर मग बघूया की कुठल्या गोष्टी आपण रोज करायला हव्यात ज्याचा परिणाम आपल्याला आपल्या आयुष्यात सकारात्मक जाणवणार आहे. पहिली गोष्ट म्हणजे मुख्य दरवाजा सुशोभित करता येईल तेवढा करावा. म्हणजे तुमच्या घराचा जो मुख्य दरवाजा आहे तो चांगल्या प्रकारे सुशोभित करा, स्वच्छ ठेवा. मुख्य दरवाजावर कोणत्याही देवी देवतेचा फोटो लावू नका, फक्त शुभचिन्ह लावा. उंबरा हा लाकडाचा असावा, नाहीतर मार्बलचा चालेल. मधोमध लक्ष्मीची पावलं लावून तिची रोज आतून पूजा करावी. तसंच घरात आणि अंगणात स्वच्छता ठेवावी. मुख्य दरवाजा पूर्ण उघडता येईल असा असावा. दरवाजामागे कॅलेंडर लावू नये, तसंच कोणताही अडथळा ठेवू नये. दरवाजासमोर कोणताही अडथळा असू नये. स्त्रियांनी सकाळी लवकर उठून आंघोळ करून हळदी कुंकू वाहून उंबरठ्याचे पूजन करावे. 2 रंगांची तरी रांगोळी काढावी. नंतर तुळशीला पाणी घालून हळद कुंकू व्हावे आणि नंतरच स्वयंपाक खोलीत जाऊन स्वयंपाक करावा. सकाळ संध्याकाळ उंबरठ्याच्या दोन्ही बाजूला तुपाचा दिवा लावावा. किचनच्या ईशान्य कोपऱ्यात मातीचे पाण्याचे भांडे ठेवून त्याच्यातलेच पाणी प्यावे. म्हणजे एखादा माठ तुम्ही तुमच्या स्वयंपाकघरातल्या ईशान्य कोपऱ्यात ठेवा. आता ईशान्य कोपरा म्हणजे काय, तर पूर्व आणि उत्तर यांच्या मधली दिशा. किचनच्या बेसिनमध्ये रात्री खरकटी भांडी तशीच ठेवू नये. पुरुषांनी सुद्धा सकाळी आंघोळ करून घरातल्या देवघरातल्या देवतांची पूजा करावी. देवघरामध्ये कुलदैवत, कुलदेवी, घंटी, गणेश मूर्ती, महादेवांची छोटीशी पिंड, बाळकृष्ण, शंख, आराध्य दैवत हे नक्की असावे. एकाच देवतेचे 2 फोटो किंवा 2 मूर्त्या असू नये. मंदिरात नेहमी तुपाचा किंवा तिळाच्या तेलाचा दिवा लावावा. 2 उदबत्त्या लावाव्यात. आठवड्यातनं एकदा तरी संपूर्ण घरात धूप फिरवावा. घरामध्ये देवघर सोडून इतरत्र देवांचे फोटो किंवा मूर्त्या ठेवू नये. देवघर हे नेहमी पूर्व, ईशान्य, उत्तर या दिशेलाच असावे. घरात हसतं खेळतं वातावरण ठेवावं. त्यासाठी सर्व कुटुंबाचा एक हसरा फोटो घरात नैऋत्य दिशेच्या भिंतीवर किंवा पूर्व किंवा उत्तरेकडे तोंड करून लावावा. शेजाऱ्यांशी चांगले संबंध ठेवावे. सर्वांबरोबर मन मोकळे राहावे.
पूर्व, ईशान्य आणि उत्तरेला फुलं झाडं लावावी. सुकलेली झाडं ठेवू नयेत. पूर्व, उत्तर आणि ईशान्येला तुळस लावून तिची रोज पूजा करावी. घरात कोणतेही काम करताना पूर्व, ईशान्य आणि उत्तर दिशेलाच तोंड करावे. घड्याळ किंवा कॅलेंडर पूर्व, ईशान्य किंवा उत्तर दिशेलाच लावावे. घरात जुन्या वस्तूंचा साठा, जुन्या म्हणजे न वापरलेल्या किंवा वापरात नसलेल्या, फाटलेल्या, तुटलेल्या, भंगार, रद्दी अशा वस्तू जमा करून ठेवू नये. जुने कपडे पायपुसणी म्हणून वापरू नये. बंद इलेक्ट्रॉनिक वस्तू तर लगेच बाहेर काढाव्यात. कोणतेही विजेचे बटन खराब असू नये. खराब झाले तर लगेच दुरुस्त करून घ्यावं. छोटे छोटे उत्सव आनंदाने साजरे करावे. जमेल तशी बचत करावी. वर्षातून एकदा सहपरिवार कुलदेवी किंवा कुलदेवतेच्या दर्शनाला न चुकता जावे आणि हे करत असताना येता येता नातेवाईकांना भेटून येऊ नये. कर्त्या पुरुषाने घरात किंवा ऑफिसमध्ये कोणतेही निर्णय घेताना पश्चिम किंवा दक्षिणेकडे पाठ करूनच बसावे. मरण पावलेल्या व्यक्तींचे फोटो घरात लावू नये. जर लावायचेच असतील तर ते उत्तर दिशेच्या भिंतीवर लावावे, जेणेकरून त्यांचं तोंड दक्षिणेकडे होईल. प्रत्येक वर्षी पितृपक्षामध्ये मनोभावे श्राद्ध पक्ष करावं. या काही गोष्टी आहेत ज्या दिसायला अगदी साध्या सोप्या दिसतात आणि तुम्हाला असं वाटू शकतं की यांनी आमच्या आयुष्यात काय बदल होणार आहे. सगळ्यात महत्त्वाचं, यामुळे तुमचं घर सकारात्मकतेने भरून जाईल. या छोट्या छोट्या गोष्टींनी तुमच्या मनातले सुद्धा वाईट विचार निघून जातील. मन आणि घर स्वच्छ झालं की आपोआपच सगळीकडेच आनंदी आनंद वाटायला लागेल. चला बघूया पहिला उपाय काय आहे. फरशी पुसताना मिठाचा वापर करा. वास्तुशास्त्रानुसार रोज घराची साफसफाई करताना मीठ पाण्यात मिसळून घर पुसलं तर घरातून नकारात्मक ऊर्जा दूर होते आणि सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह कायम राहतो. त्याचबरोबर कुटुंबातील समस्याही दूर होतात. तुम्हाला होणारे सततचे त्रास, अनावश्यक खर्च, मानसिक तणाव या सगळ्याच गोष्टी त्यामुळे दूर होतात. पण लक्षात ठेवा की रविवारी, मंगळवारी आणि गुरुवारी मात्र घर पुसताना मिठाच्या पाण्याचा वापर करू नका. इतर दिवशी तुम्ही मिठाच्या पाण्याने घर पुसू शकता. दुसरा उपाय, झोपण्यापूर्वी तुम्हाला एक छोटंसं काम करायचंय. नेहमी लक्षात ठेवा की रात्री झोपण्यापूर्वी तुमचे पाय स्वच्छ धुवा, ते स्वच्छ कोरडे करा आणि मगच झोपायला जा. ही सवय तुमच्यासाठी खूप उपयुक्त ठरेल. रोज असं केल्याने शरीरातील थकवा आणि चिंता तर दूर होतील, पण जेव्हा तुम्ही सकाळी उठाल तेव्हा तुम्हाला सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह तुमच्या भोवती जाणवेल, ज्यामुळे तुम्हाला तुमचं ध्येय साध्य करण्यात मदत होईल. हे तुमच्या झोपेसाठी सुद्धा खूप चांगलं मानलं जातं आणि ही सवय तुमच्या नकारात्मक वेळेला सकारात्मकतेत बदलेल. तिसरा उपाय म्हणजे घराबाहेर कचरा साठू देऊ नका. आर्थिक प्रगती आणि भाग्याची साथ लाभावी असं जर तुम्हाला वाटत असेल तर घरासमोर कधीही कचरा साठू देऊ नका. त्याचबरोबर घरात रोज पूजा करण्याआधी दारासमोर गंगाजल नक्कीच शिंपडा, त्यामुळे माता लक्ष्मीचा घरात प्रवेश होतो, घरातील सदस्यांमधील समस्या दूर होतात, प्रेम वाढते आणि घरात सुखसमृद्धी वाढते. पुढच्या उपायाकडे वळूया. पुढचा उपाय असा आहे की सकाळ आणि संध्याकाळ पूजा करताना तुम्हाला आरतीमध्ये कापूर जाळायचा आहे. असं मानलं जातं की कापुराचा वास वातावरणात पसरल्याने वातावरणात सकारात्मक ऊर्जेचा संचार होतो. त्याचबरोबर कापुराचा धूर वैश्विक ऊर्जेशी जोडला जातो, ज्यामुळे घरातील पूजास्थानाचा मार्ग मोकळा होतो. असं केल्याने जीवनात प्रगती होते आणि करिअरमध्ये प्रगतीची शक्यता निर्माण होते. त्याचबरोबर काही स्तोत्र आहेत जी तुम्ही रोज पठण करायला हवी. त्यामध्ये एक स्तोत्र म्हणजे लक्ष्मी स्तोत्र किंवा कनकधारा स्तोत्र. ही स्तोत्र रोज पठण केल्याने माता लक्ष्मीची कृपा होते. पैसा मिळवण्यासाठी आणि पैशाची बचत करण्यासाठी हे खूप फायदेशीर ठरतं. ही स्तोत्र चमत्कारिक आहे, ज्याच्या पठणाने माता लक्ष्मीची कृपा झाल्याशिवाय राहत नाही. मित्रांनो, या गोष्टी करत असताना पण वास्तुशास्त्राप्रमाणे तुम्ही काही गोष्टी टाळायला सुद्धा हव्यात. जसं की अनेकांना जेवण करताना अभ्यास करायची किंवा काम करायची किंवा काहीतरी खात खात काम करण्याची सवय असते. ही सवय अशुभ मानली जाते. ही सवय तुम्ही टाळायला हवी. आर्थिक गोष्टींसाठी ही सवय हानिकारक ठरू शकते. जेवल्याबरोबर पचनक्रिया सुरू होते. जर तुम्ही जेवताना अभ्यास केला किंवा काम केलं तर त्याचा तुमच्या पचनशक्तीवर परिणाम होतो. त्यामुळे आरोग्याशी संबंधित समस्या निर्माण होतात. त्यामुळे ही सवय तुम्ही टाळायला हवी. मित्रांनो, वास्तुशास्त्रानुसार आपण काही उपाय इथे पाहिले, जे तुम्ही केले तर तुमच्या घरात पैसा टिकेल आणि वाढेल, तसंच माता लक्ष्मीची कृपा तुमच्यावर होईल. जय महालक्ष्मी.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी lokmatbhaktiच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.